जाऊ दे, आज तिकडंच टाइमपास करत बसते. फोटो निघा ना.
वा, एवढ्या सकाळ सकाळ
हा मग
फोटो तीन चांगलं चाललंय हं?
हा मग चांगलं चाललंय.
हम्म. का आली इकडं?
मी माझं बघन ना, माझं शेत माझंच हे सगळं, मला यायचं का नाही यायचं ते मी माझं बघन.
अरे तुझंच आहे सगळं, माझं ना मी नाही माहित माझं आहे, पण सांगशील ना का आली, का आली इकडं म्हण?
हम्म. मी माझं बघन ना, तुला का सांगू मी?
सांगून यायचं ना, मी घरीच बघतोय वाट तुझी.
कोण आहे तू?
कोण आहे तो?
मग
ते काय होतंय,
काय होतं म्हणजे मी माझं बघन काय होतं काय नाही.
लाडत आला का तू सकाळ सकाळ?
याला लाड नाही म्हणते, कळलं ना?
मग काय म्हणतात, मग कोण आहे म्हणते तू?
काय म्हणते म्हणजे? हा मग कोण आहे तू? मी का म्हणजे मी का एक मला सांग, तुला काय करायचंय?
हं. काय करायचं म्हणजे?
म्हणजे काय करायचंय तुला माझं? मी इकडे जाऊ तिकडे जाऊ, तुला काय करायचंय?
मग तू आली ना बोलता सकाळी ना सांगता आली.
मग येऊ दे ना, मी माझं बघन ना काय करायचं.
काय झालंय तुला कालपासून नेमकं?
काय पण होऊ दे, तुला काय करायचं?
असं कसं काय पण होऊ दे, म्हणजे तुला असं म्हणायचं की मला काहीच फरक नाही पडत?
हा मग तसं कुठं काय फरक पडतोय तुला?
आता फरक पडला असता तिथं आलो असतो का?
हम्म, लय फरक पडतोय दिसतंय.
तुला कायम नुसतं भांडायचं, भांडाय सोडून तुझ्या आयुष्यात काहीच नाही.
मला नाही भांडायचं, मला टाइम पण नाही भांडायला, कळलं ना?
हम्म, दिसतंय ते टाइम नाही भांडायला.
हम्म, दिसतंय टाइम नाही भांडायला. बरं काय काय काम बोल.
काय काय म्हणजे न सांगता इकडं आली म्हणून आलो, म्हणलं काय झालंय बघावा.
हा मग येऊ दे ना, येऊ दे ना मग, माझंच आहे म्हणून आले.
रात्री पण मेसेज नाही काय नाही.
तुला काल काय बोलली होती मी? तू काय बोलला मला की आपण फिरायला जाऊ, म्हणलं ठीक आहे मग नेतोय तर मग मी आवरून बिवरून सगळं बसले.
काय बोलली होती? अरे पण अचानक काम आलं होतं, काय मी लोकांचं करायला गेलतो का तुमचंच करायला गेलतो?
अरे पण मग सांगायचं ना बाबा कामाला. मी किती अर्धा एक तास पर आवरत बसले होते माहिती का तुला?
हा पण
तुझंच चुकतंय, मी तुला सांगते. तुला ना एकदा नसून जायचं ना तू डायरेक्ट नाही बोलत जाय, तुझंच चुकतंय.
आ, चुकलं माझं, मी म्हणतोय ना, पण आता नाही टाइम भेटला मला, मला वाटलं होईन अर्धा एक तासात म्हणून उरकून बस म्हणलं.
अरे पण तुझ्याच मुळे होतं हे तुला, आणि आताच नाहीये, पहिले किती दिवसापासून तू हेच बोलतो.
गप गप कधीच नाही झालं असं, पहिल्यांदाच झालंय.
हो किती खोटं बोलतो, किती मागच्या टायमिंगला पण कसं बोलला की
होत असं एखाद्या वेळेस. मग आता काम आल्याशिवाय होतं का असं मोकराम होतं का?
एखाद्या वेळेस नाही, तुझं कायमचंच आहे.
हम्म, काय असं सांगत जसं काय तुला फिरायच नाही नेलं कधी.
कधी नेलं फिरायला? नेलंच नाही कुठं, फक्त वावरात बिवरात नेलं तिथंच फक्त.
खरं बोलत जा जरा, खरं बोलत जा.
हा काय हा खरंच खरंच बोलते मी.
काय खरं बोलते
फिरायला न्यायचं म्हणून फक्त इकडे शेताबेतांमध्ये हिंडवतो असे हे तर मी काय बघते.
ते ह्याच्यात किती भारी आहे, रोज झाड इवली उली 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 वाढत आपल्या प्रेमासारखी.
हा मग ते मी काय बघते. हा मग ते हम्म प्रेमासारखे काय प्रेम बिम नाही माहिती,
काय नाही?
नाही प्रेम काय प्रेम बिम नाही, कळलं ना?
हा दिसतंय ती प्रेम नाही ती.
हम्म माहिती प्रेम असतं तर ना तू नेलं असतं काल, कळलं ना?
अरे पण तू समजून का घ्याय ना, कामालाच गेलतो ना, तुझ्याच बापाच कामाला गेलतो का माझ्या बापाच गेलतो का?
पण अरे सांगून जायचं, किती वेळा तुला सांगू, सांगून जात जा, सांगून करत जा प्रत्येक गोष्ट.
आता ते आले डायरेक्ट मला म्हणले जा, म्हणलं कधी सांगायचं होतं?
हम्म ते आले जा कधी सांगत होतं. एखादा मेसेज करायचा, कॉल करायचा, मोबाईल आहे ना तुझ्याकडं?
नव्हता टाइम माझ्याकडे, चार्जिंग नव्हती.
आलं की चार्जिंग नाही, <laughs> बरोबर ते चार्जिंग आलं का चार्जिंग संपत्ती.
अरे आता तू समजूनच गेला तयार नाही, मग मी तरी काय करू?
मला नको सांगू ही कलकल घालू पण नको माझ्या डोकं मागं, कळलं ना?
हम्म, काय होणार त्यांनी?
कारण हे आजच नाहीये तुझं, कायमचंच आहे ते, कळलं का?
हं. तू तू गब्बर का आता ऐकणार आहे का नाही तू?
तूच गप्प बस, मी नाही ऐकणार.
आता नाही होणार इथून पुढे.
आता होणार नाही हे तुझं कायमचंच आहे आणि मला ऐकायचंच नाही.
अरे होणार नाही म्हणतोय ना आता.
मला विश्वासच नाही तुझ्यावर. आणि मला ना यायचं नाही इथून पुढं, ठीक आहे ना?
हम्म, विश्वासच नाही.
आणि मला ना परत आता पण सांगते मी, इकडे आले तुला इकडे यायची काहीच गरज नव्हती, कळलं?
काय अशी कशी गरज नव्हती? प्रेम आहे का तुझ्यावर?
काहीच गरज नाही. भांडण झालं ते प्रेम दाखवू नको. तुला फक्त फिरायला न्यायचं, तुला तेवढं नेता आलं नाही. तू प्रेम काय प्रेम दाखवून काय करतो?
म्हणून नेन की मग उद्या फिद्या जाऊ कधीतरी.
मी तुला आत्ता सांगते, तू आता माझ्या मागं लागू नको, नाहीतर मी खरंच माझ्या पप्पाला नाव सांगू दे, मग परत बोलू नको मामा बोलताना मग.
आणि असं सांगायचं जसं काय तुझ्या बापाला काही माहितीच नाही.
हा माहिती नाही. बरं बस शांत, ते माझ्या मग कलकल नको लावू, मी चालल्यात, माझ्या मागं येऊ पण नको, कळलं ना? चल जाऊ.
हम्म, जा.
हा जा तू जाय ये मग.
हिचे हिचे सगळं सगळं डोक्यात बघ आहे की नाही. जाऊ दे मरू दे.